कृषिसम्राटच्या ग्रोफास्ट संगे शेतकऱ्यांचे जीवनमान रंगे. ग्रोफास्ट हे नुसतेच सेंद्रिय उत्पादन नाही, तर पीक आणि जमिनीचा संरक्षक आहे. ग्रोफास्ट हे ह्युमिक ॲसिडपासून निर्मित एक सेंद्रिय उत्पादन असून ते द्राक्ष, आंबा, संत्रा यांसारख्या फळझाडांसाठी उपयुक्त आहे. ग्रोफास्टच्या वापरामुळे रोपांच्या पांढऱ्या मुळांची झपाट्याने वाढ होते. अन्नद्रव्य आणि पाणी शोषून घेण्याची तसेच रोगकिडींच्या विरोधामध्ये लढण्याची क्षमता वाढवते. मुळांची श्वसन प्रक्रिया सुधारते. मातीला पडणारे तडे तसेच त्यापासून होणारी धूप थांबवते. पृष्ठभागावरून पाणी वाहून जाण्याचे प्रमाण कमी करून पाणी साठवण्याच्या क्षमतेमध्ये वाढ करण्याचे काम करते. परिणामी पाण्याचा ताण पडल्यानंतरही पिके ते सहन करण्यास सक्षम बनतात. चला तर मग विचार कसला करताय? आजच ग्रोफास्ट आणा आणि उत्पादनासोबत आपल्या जीवनातही बदल अनुभवा. कृषिसम्राटचे ग्रोफास्ट म्हणजे शेतकऱ्यांचा साथीदार.